पेण तालुक्यातील कणे गावातील गणेश दिनकर म्हात्रे कणे गावात 25 जूनच्या रात्री वीज पडून कणे गावात मोठी दुर्घटना घडली आहे. रात्री 9च्या सुमारास वीज पडून घराला आग लागल्याची घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये गणेश दिनकर म्हात्रे यांचे 1.5 ते 2 लाखांचं नुकसान घडल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. कणे गावातील गणेश म्हात्रे यांच्याच घरात वीज पडून मोठं नुकसान झालेलं समजताच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी कणे गावात गणेश म्हात्रे यांच्या घराला भेट देऊन धीर दिला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक दिलीप म्हात्रे, कुणाल पाटील, धीरज पाटील, संजय म्हात्रे, मनोज पाटील तसंच गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक हजर होते. अचानक ओढवलेल्या संकटामुळे सदर शेतकऱ्याला सरकारी मदतीची वाट न बघता वैकुंठ पाटील यांनी मदतीचा हात देत घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी भेट दिली आणि यावेळी 25,000 रुपये रोख व 30,000 रुपयांचे सिमेंट पत्रे त्यांनी दिलेत. यावेळी गणेश म्हात्रे यांच्या घरातील सर्व मंडळींनी वैकुंठ पाटील यांचे आभार मानले.
आज वैकुंठ शेठ आपल्याकडे आले, आपल्याला सहकार्य केलेलं आहे. कसं वाटतं आपल्याला? रडू नका. आज तुमचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, ते काय पूर्ण नुकसान काय भरून काढणार नाही, पण त्यांनी आपल्याला खरंच सहकार्य केलेलं आहे. नाही, आज तुमच्या एवढं मोठं संकट उभं राहिलं आहे, ते उभे राहिलेले आहेत आपल्या पाठीशी.
हो, ते चेक भिजेल. भिजेल चेक.
काल रात्री 9 वाजल्याच्या सुमारास ही अशी घटना घडली, आग लागली. गावातील ग्रामस्थांनी चांगलं सहकार्य केलं, त्याच्यामुळं आग विझवण्यात सहकार्य झाला. त्याच्यानंतर आपल्या गावातले संजय पाटील आहेत, त्यांनी चांगलं एकदम योगदान देऊन स्वतःच्या यांनी म्हणजे स्वतःच्या जीवावर बेतून ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यासोबत गावातली जेवढी तरुण मंडळी होती त्यांनी पण त्यांना साथ दिली आणि ती आग विझवण्यात यशस्वी झालो. आज आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे वैकुंठ शेठ पाटील आज आपल्याला इथे स्वतः येऊन त्यांच्या घराचे जेवढे काय पत्रे फुटले किंवा घरातलं काही नुकसान झालंय त्याची पाहणी करून त्यांना सांगितलं जेवढी तुम्हाला काय मदत लागेल तेवढी तुम्हाला देईल. आणि आता त्यांनी चेकच्या स्वरूपात त्यांना एक चांगली रक्कम पण दिलेली आहे, तर त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
हे.